मंत्रालयातली ती फाईल जी तातडीनं साईन होणं गरजेचं का होतं? असं काय होतं त्या फाईलमध्ये की विदर्भातल्या एका मोठ्या नेत्यानं दादांना आग्रह केला की काही करून त्या फाईलचा निपटारा लागलीच करा. आता हा नेता दुसरा तिसरा कोणी नसून प्रफुल्लभाई पटेलच होते हे स्पष्ट दिसतंय. म्हणजे पटेलांना या अपघाताच्या स्क्रिप्टचा रायटर किंवा या कटामागचा सूत्रधार म्हणून रोहित पवारांनी पटलावर आणण्याचं ठरवलंय का? दुसरा संशय व्यक्त होतोय तो या घाई गडबडीसाठी सहाय्यक भूमिका वठवणाऱ्या नरेश अरोराबद्दल, ज्यानं पार्थला राज्यसभेच्या खासदारकीपासून पक्षाच्या त्या अध्यक्षपदापर्यंतचं महत्त्व समजावून सांगितलं होतं. दादांचा पक्ष गुंडाळू पाहणाऱ्यांच्या मनसुब्यांवर पाणी फेरलं होतं. त्या नरेश अरोराकडेही संशयाची सुई कशी फिरेल हे त्या प्रेझेंटेशननं साध्य करू पाहिलंय. काल शरद पवारांच्या नातवानं आपल्या काकांच्या अपघाती मृत्यूबद्दल सविस्तर शंका व्यक्त करणारं एक पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन सादर केलं. म्हणजे बघा, सारं जग अजितदादांच्या अपघाती मृत्यूनं हळहळत होतं तेव्हा अनेकांनी या अपघाताबद्दल शंका व्यक्त केली की हा घातपात असू शकतो. असंही म्हटलं होतं की कोणीतरी जाणीवपूर्वक एक षडयंत्र रचलंय. पण असं काही घडलंय हे जेव्हा जगदुनिया बोलत असते तेव्हा त्याच्या विरोधातलं मत मांडणं हा थोरल्या पवारांचा जन्मसिद्ध अधिकार असतो. तसं त्यांनी आपलं मत व्यक्त केलं देखील, मांडलं देखील. लागलीच घटनास्थळी जाऊन पाहणी करून हा एक अपघात होता, कुणीही त्याला घातपाताचं स्वरूप वगैरे देऊ नये अशा पद्धतीचं प्रमाणपत्र देऊन ते मोकळे झाले. 1992 साली मीडियाला हाताशी धरून एक जास्तीचा बॉम्बस्फोट घडवणारे मुंबईत मुसलमानांना हिंदूंच्या रोषाला सामोरं जायला लागू नये म्हणून याच पवारांनी दाऊदच्या पिलावळीनं केलेल्या 12 बॉम्बस्फोटांमध्ये 13वा मुस्लिम वस्तीतला बॉम्बस्फोट जोडून केस रफादफा करायला ते निघाले होते. ते शरद पवार आपण पाहिलेले आहेत. पण त्याच पवारांचा पुतण्या विमान अपघातात दगावतो तेव्हा ती घटना जगाला संशयास्पद वाटत असताना, एक घातपात वाटत असताना त्यांना मात्र अपघात वाटते. हीच पवारांची खासियत आहे. पण त्यांच्या या नेहल्यावर दहला मारलाय तो त्यांच्या नातवानं रोहित पवार कर्जत जामखेडकर यांनी. मित्रो, पूर्वी ॲपलच्या प्रसिद्ध प्रॉडक्ट रेंजची अनविलिंग जी असायची तेव्हा असा एक प्रेझेंटेशन शो व्हायचा. ॲपलचे CEO वगैरे जे असतील ते स्टेजवर यायचे आणि मागच्या त्या विशालकाय स्क्रीनवर ॲपल प्रॉडक्टची सविस्तर माहिती दिली जायची. तर हे जे फॅड आहे सध्या राजकारण्यांनी उचलले. राहुल बाबा, आदू बाळ, आता हा सोंडक्या कर्जत जामखेडकर. अजितदादांच्या विमानाला ठरवून पाडलं गेलंय, किंबहुना दादांचा पूर्वनियोजित प्रवास हा बाय कार होणार होता आणि असं असताना तो काही कारणांनी प्रलंबित झाला. मग बारामतीला पोचायला उशीर होणार पण बारामतीत सकाळी एक महत्त्वाची बैठक होती, ती स्किप करणं किंवा त्या बैठकीला उशिरा जाणं हे अशक्य होतं. म्हणून ऐनवेळी विमानाची व्यवस्था केली गेली. त्यात आधी विमानाचा पायलट कोणी भलताच होता, कॅप्टन साहिल मदान नावाचा. त्याच्या बायकोनं सोशल मीडियावर पोस्ट करून सुरुवातीला गोंधळ वाढवला होता. तो पोस्ट काय होती तर माझा नवरा जिवंत आहे. पण लास्ट मुमेंटला पायलट बदलला गेला, साहिलच्या जागी ते कॅप्टन कपूर आले की आणले गेले. आता या सगळ्या शंका कुशंका घेऊन पुढे आलेल्या रोहित पवारांनी एक दोन महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केलेत, त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. वरकरणी अपघात वाटणारा अजितदादांचा मृत्यू हा जर घातपात असेल तर ही एक राजकीय हत्या ठरते. भारतातल्याच नव्हे तर जगभरातल्या मोठमोठ्या राजकीय नेत्यांच्या अशा संशयास्पद हत्या घडवल्या गेलेल्या आहेत. मग त्यात जॉन एफ केनेडी जे अमेरिकेचे प्रेसिडेंट होते, बेनझीर भुत्तो असतील पाकिस्तानच्या. आपण अलीकडेच धुरंधर सिनेमात पाहिले की पाकिस्तानात निवडणुका जिंकण्यासाठी लियारीसारख्या चिल्लर शहरातल्या थिल्लर गावगुंडांना हाताशी धरून कसे घातपात घडवले जात होते. पाकिस्तान पीपल्स पार्टीच्या नेत्या बेनझीर भुत्तोंची हत्या नेमकी कोणत्या कारणांनी घडवली गेली? पुढे जाऊन त्यांच्या मृत्यूनं नेमका कोणाला फायदा झाला, भुत्तो विरोधकांना की त्यांच्या पतीला आसिफ अली झरदारीला? भारतातही संजय गांधी नावाचा एक झंझावात विमान अपघातात मारला गेला. त्यानंतर त्यांचा 6 महिन्याचा मुलगा वरुण गांधी आणि संजय गांधींची पत्नी मनेका गांधी यांना गांधी परिवारानं बेदखल करत घराबाहेर काढलं होतं. आता या घटनेचा मी संजय गांधींच्या अपघाती मृत्यूशी संबंध जोडतोय का, तर नाही. कुठल्याही पुराव्याविना मी असे संबंध जोडू शकत नाही आणि त्यात काय अर्थ नसतो. पण दादांच्या विमान अपघाताला नैसर्गिक मांडणं किंवा निव्वळ पवार सांगतायत म्हणून तो अपघातच होता हे माझं मन मानत नाही. कारण तुम्ही जर हे एक पुस्तक आहे राजकीय हत्या, परममित्र प्रकाशनचं पंकज कालूवाला यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. जर वाचलंच नाही पुस्तक तर अशा प्रत्येक अपघातामागे कोणती ना कोणती थिअरी असते, ती थिअरी सापडू शकते. फक्त शोधायला एक नजर लागते, जी डेव्हलप होते ती अशा वाचनातून. या पुस्तकात 13 मार्च 1940 साली उधम सिंगांनी ठार केलेल्या ब्रिटिश जनरल त्या ओड्वायरच्या हत्येपासून ते अगदी सद्दाम हुसेनच्या हत्येपर्यंतचा तब्बल 11 राजकीय हत्यांचा लेखाजोखा आहे. तुम्हाला हे पुस्तक विकत घेऊन जर वाचायचं असेल तर मी त्याची लिंक देईन खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. रोहित पवारांनी हे पुस्तक वाचून कालचं प्रेझेंटेशन दिलंय असं मी अजिबात म्हणणार नाही, कारण एक दोन मुद्दे वगळले तर रोहित पवार हे पूर्णतः राजकीय हेतूनं प्रेरित होऊन दादांच्या अपघाताला आता राजकीय हत्या असं गोंडस नाव देऊ पाहत आहेत आणि तसंच काहीतरी आहे की काय अशी शंका येते. पहिला मुद्दा, मंत्रालयातली ती फाईल जी तातडीनं साईन होणं गरजेचं का होतं? असं काय होतं त्या फाईलमध्ये की विदर्भातल्या एका मोठ्या नेत्यानं दादांना आग्रह केला की काही करून त्या फाईलचा निपटारा लागलीच करा.
आता हा नेता दुसरा तिसरा कोणी नसून प्रफुल्लभाई पटेलच होते हे स्पष्ट दिसतंय. म्हणजे पटेलांना या अपघाताच्या स्क्रिप्टचा रायटर किंवा या कटामागचा सूत्रधार म्हणून रोहित पवारांनी या सगळ्या पटलावर आणण्याचं ठरवलंय का? दादांचा सगळा नियोजित कार्यक्रमच बदलला जावा म्हणून प्रफुल्ल पटेलांनी त्या फाईलबाबत आग्रह धरला होता का? ती फाईल मंत्रालयातून पुणे आणि मग त्यावर सही करून दादा बारामतीला जाणार, असं झालं तर दादांचा कार्यक्रम बदलणार. दुसरा संशय व्यक्त होतोय तो या घाई गडबडीसाठी सहाय्यक भूमिका वठवणाऱ्या नरेश अरोराबद्दल. काहीशे कोटींचा मोबदला देऊन अजितदादांच्या पक्षाचं इलेक्शन कॅम्पेन, सर्वे, दादांचं इमेज बिल्डिंग हे जे काही वगैरे वगैरे जे होतं ते करणाऱ्या डिझाईन बॉक्स नावाच्या मीडिया मॅनेजमेंट कंपनीचा सर्वेसर्वा नरेश अरोरा, जो दादांच्या अंत्यविधीनंतर सुनेत्रा वहिनींना गुंडाळू पाहणाऱ्या सुप्रियाताईंपासून लांब घेऊन गेला होता, ज्यानं पार्थला राज्यसभेच्या खासदारकीपासून पक्षाच्या त्या अध्यक्षपदापर्यंतचं महत्त्व समजावून सांगितलं होतं, दादांचा पक्ष गुंडाळू पाहणाऱ्यांच्या मनसुब्यांवर पाणी फेरलं होतं, त्या नरेश अरोराकडेही संशयाची सुई कशी फिरेल हे त्या प्रेझेंटेशननं साध्य करू पाहिलंय. थोडक्यात काय तर इतिहासात असे अनेक दाखले आहेत ज्यांच्याबद्दल जर आज बोलायला गेलं तर एका राजकीय विचारधारेच्या किंबहुना एका राजकीय घराण्याच्या काळ्या कर्तुती बाहेर येतील. मी फक्त निवडक घटनाक्रम सांगतोय आता तुम्हाला ओघाओघानं. पहिली घटना, भारतातल्या राज्यशिष्टाचारानुसार कुठल्याही माजी राष्ट्रपतीला एक दर्जाची सुरक्षा व्यवस्था असते. त्यांच्या बुलेट प्रूफ गाडीसह त्यांच्या ताफ्यात, जे ताफ्यातल्या सुरक्षा रक्षकांसह ॲम्ब्युलन्स असते. पण 1994ला काय झालं? माजी राष्ट्रपती ज्ञानी झैलसिंग हे पंजाबच्या सुवर्ण मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर पडतात. चेहऱ्यावरचे भाव थोडेसे बदललेले असतात, त्रासलेले असतात, समोर मीडियावाले तयारच असतात. झैलसिंग फक्त एवढंच बोलतात की मी लवकरच बोफोर्स प्रकरणात गुंतलेल्यांची यादी जाहीर करणार आहे. पुढे हायवेवर त्यांच्या गाडीला एका ट्रॉलरची धडक बसते, मोठा अपघात होतो. पण झैलसिंग यांच्या दुर्दैवानं की बोफोर्समध्ये अडकलेल्यांच्या सुदैवानं आज नेमकी त्यांच्या ताफ्यात ॲम्ब्युलन्स नसते. ते उपचाराविना तडफडतात, दगावतात. लोक आजही याला अपघात म्हणत असतील, पण तुम्ही याला काय म्हणाल? राजकीय हत्याही म्हणू शकता. याच कालखंडात काँग्रेसमध्ये काही नेते असे होते की ज्यांचं नाव भविष्यातले पंतप्रधान म्हणूनही घेतलं जायचं. त्यातले एक होते राजेश पायलट. दिल्ली जयपूर हायवेवर असाच एक भीषण अपघात होतो. राजेश पायलट ठार, संपला विषय. दुसरं नाव म्हणजे माधवराव सिंधिया. सिंधिया नेहमी हेलिकॉप्टरने प्रवास करायचे. 30 सप्टेंबर 2001 रोजी त्यांच्या हेलिकॉप्टरला अपघात होतो, सिंधिया ठार. मित्रो, हे दोन्ही अपघातच होते. अपघात ठरवले गेले. आजवर ना त्याची चौकशी झाली ना कुठला आयोग बसवला गेला, कारण या लोकांच्या जाण्यानं एका राजकीय घराण्याला फायदा होणार होता.
अजितदादांचं असं अकाली जाणं हे नेमक्या कोणाकोणाच्या पथ्यावर पडणार होतं हे जरूर शोधलं पाहिजे, पण त्यासाठी निष्पक्ष असा एक चौकशी आयोग नेमला गेला पाहिजे. कर्जत जामखेडच्या मिनी शरद पवारांकडून केल्या गेलेल्या या सगळ्या प्रेझेंटेशनवर विश्वास ठेवून नाही. या सगळ्या प्रकरणावर तुमचं मन तुम्हाला काय सांगतं? दादांचा अपघात हा निव्वळ योगायोग की घातपात? कमेंट्स करून जरूर व्यक्त व्हा. आणि हे पुस्तक जर वाचायचं असेल तर लिंक दिली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जरूर विकत घ्या. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटू. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakardigi9. धन्यवाद, नमस्कार.